वाढत्या कडक उन्हामुळे कुठे जंगलात भयानक आग पेटत आहे, तर शहरातही अचानक आग लागून मोठे नुकसान होत आहे. अशीच आग amravati शहरातील बजरंग टेकडी परिसरात रात्री आहेरवार यांच्या टायरच्या गोडाऊनमध्ये आग लागली. या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात टायरचे ढीग होते. या ढिगाऱ्याला रात्री 1:30 वाजता अचानक आग लागली असता आगीने चांगलाच पेट घेतला होता. या भीषण आगीत सर्व टायर बेचिराख झाले. येथील सर्वत्र दूरपर्यंत आगीचे मोठमोठे लोट पसरले. येथील घटनेची माहिती अग्निशमन विभागाला मिळताच अग्निशमन विभागाने घटनास्थळ गाठून आगीवर नियंत्रण आणण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न करण्यात आले. मात्र या आगीमध्ये संपूर्ण टायर जळून खाक झाले होते. अशीच एक घटना वलगाव येथील सतीनगर परिसरात आरा मशीन परिसरामध्ये रात्री 1 वाजता दरम्यान घडली. आरा मशीनच्या मागील बाजूलाच अचानक आग लागली. या आगीत परिसरात असलेले लाकडासह आरा मशीनला देखील आग लागली. ही आग इतकी भीषण होती की आग विझवायला अग्निशमन विभागाला सकाळी 9 वाजेपर्यंत काम करावे लागले, तरी दुपारपर्यंत आग विझवण्याचे कार्य सुरूच होते. आग विझवण्यास जवळपास अग्निशमन विभागाचे 3 वाहनातील पाण्याचा वापर करण्यात आला. या आगीत जवळपास 70 ते 80 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. एका माथेफेरूने ही आग लावण्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. दोन्ही ठिकाणी लागलेल्या आगीचे डोम वरपर्यंत पोहोचल्याने नागरिकांनी सकाळी गर्दी केली होती. 4 मेला सर्वत्र जागतिक अग्निशमन दिवस साजरा करीत असताना पुन्हा दुसऱ्याच दिवशी 2 ठिकाणी लागलेल्या आगीवर याच विभागाने नियंत्रण मिळवल्याने त्यांच्याविषयी अभिमान आणि अभिनंदन केले जात आहे. उन्हाळ्यात लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळविणारा मनपा अग्निशमन विभाग आता देवदूत ठरत आहे, असे म्हणण्यास वावगे ठरणार नाही. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, amravati.